नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Navri Mile Hitlarla या मालिकेमध्ये काय घडलं? आजी एजेला बोलते, मला लीलाच्या घरी जायचं आहे त्यांची चौकशी करायला. एजे बोलतो, कशाला जायचं आहे? आजी बोलते, तुझा निर्णय झाला ना तर माझा पण निर्णय आहे की मी लीलाच्या घरी त्यांची चौकशी करायला जाईल, कारण आपण लग्न तोडला याचा त्याच्या फॅमिलीला खूप मोठा झटका बसलेला आहे. तर एजे बोलतो, ठीक आहे, मी पण येतो सोबत, तू एकटी जाऊ नकोस. तर दुर्गा, एजे आणि आजी लीलाच्या घरी जातात कालिंदीची तब्येत बघायला. तर एजे बोलतो, मी बाहेरच थांबतो, तुम्ही लोक आत जा. तर आजी आतमध्ये जाते कालिंदीच्या रूममध्ये, तर दुर्गा पण सोबत जाते. तर आजी कालिंदीची चौकशी करत असतात. हे सर्व दुर्गा बघत असते, पण दुर्गाला कालिंदीची काही दया येत नाही, कारण तिला शक असतो की कालिंदी नाटक करते आहे म्हणून. कालिंदी आजीला बोलते की मला एक रिक्वेस्ट आहे, जे झालं त्याच्याने माझ्या लीलाची खूप बदनामी झाली आहे, आजूबाजूचे लोक आम्हाला टोमणे मारतात, तुम्ही आम्हाला तुमच्या म्हणजे एजेच्या लग्नाला यायची परमिशन द्या, म्हणजे आम्ही समजू की आमची लीला चुकीची नव्हती, त्या परिस्थितीमुळे लग्न तोडलं, हे आम्ही सर्वांना सांगू शकू. एजे आणि लीलाची कुंडली मॅच झाली नव्हती म्हणून आमचं लग्न मोडण्यात आलं, म्हणून लीला लीलाची एजेशी लग्न तुटलं, असं काही आम्ही लोकांना सांगू. हे सर्वांना सांगू इथे म्हणजे आम तुम्ही आम्हाला बोलवाल तर आजूबाजूच्या लोकांना वाटेल की यांच्या सर्वांना यांच्या यांच्यामध्ये संबंध चांगले आहे, हे दोघांच्या मर्जीने लग्न तुटले आहे म्हणून यांचे संबंध चांगले आहे, असं इकडच्या लोकांना वाटेल. तर इकडे बाहेर एजे लीलाशी बोलत असतो. लीलाला एक ग्लास पाणी मागतो. लीला आतमध्ये पाणी घ्यायला जाते. खूप वेळ झालेला असतो, लीला पाणी घेऊन येत नाही. तर एजे बोलतो, पाणी आणायला इतका वेळ कसा लागतो? लीला बोलते, उकळून पाणी आणत आहे, आमच्याकडे आरो नाही आहे ना. एजे किचनमध्ये येतो आणि गुंडातील पाणी घेतो आणि स्वतः पित असतो. हे पाहून लीलाला एजेबद्दल आपुलकी वाटत असते. मग एजे लीलासोबत थोड्या वेगळ्या गोष्टीने बोलत असतो. एजे बेकरीमध्ये जातो. बेकरीमध्ये तो केक टेस्ट करत असतो. एजे विचारतो, हा केक कोणी केला? तर लीला बोलते, तुम्हाला कोण वाटते? मग एजे बोलतो, तू तर नसेलच केला, तुझ्या बाबांनी केला असेल. लीला बोलते, बाबांनीही नाही केला, हे माझ्या रेवूने केक केलेला आहे. एजेला एजे स्मार्ट म्हणतो, ग्रेट. हे पाहून लीलाला वाटतं की एजेचा स्वभाव तर एकदम चांगला आहे. मग आजी आजी आतून आवाज देते एजेला. ते आजी एजेला बोलते, एजे आतमध्ये येतो. आजी एजेला बोलते, मला लीलाच्या घरच्यांना एक पत्रिका द्यायची आहे, देऊ का? एजे बोलतो, ठीक आहे ना, का नाही देऊ शकत. तर एजे पत्रिका घेऊन येतो आणि पत्रिका लीलाच्या बाबाच्या हाती देत असतो. तर लीलाचे बाबा जे पत्रिका घेत असतात तर कालिंदी तिथून बोलते, थांबा, तुम्ही लीलाच्या हाती पत्रिका द्या. तर लीलाचे बाबा बोलतात, कशाला, मीच तर घरचा मोठा माणूस आहे ना, मोठ्या माणसानेच पत्रिका घ्यायची असते. तर कालिंदी बोलते, नाही नाही नाही, लीला पण आपली मोठी मोठी आहे ना मुलगी, तिच्या हाती ती दिली पाहिजे पत्रिका. तर मग आजी बोलते, ठीक आहे, लीलाच्या हाती देऊन द्या. तर मग लीला आतमध्ये येते, हे जे लीलाच्या हाती पत्रिका देतो. आजी बोलते, फक्त पत्रिका नाही द्यावं लागत, सा इन्व्हिटेशन द्यावं लागते, बोलवावं लागते. मग हे जे बोलवतो, माझ्या लग्नाला या. तर लीला ती पत्रिका घेते, हो ठीक आहे येईल. असाच काहीसा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओके, धन्यवाद.